बदलापूर घटनेनंतर सरकारबद्दल प्रचंड रोष लोकांमध्ये आहे. लोक रस्त्यावर देखील उतरले आणि लोक जरी बाहेरचे असले तरी संविधानाने सर्वांना अधिकार दिला आहे. गृहमंत्रालय माहिती सांगते, महाराष्ट्र राज्यात गुन्हेगारी वाढली आहे. महिला म्हणतात आम्हाला 1500 नको, आम्ही 2000 देतो, परंतु आम्हाला सुरक्षा द्या. लोकसभेच्या निकालानंतर सर्वांना बहीण समजली जाणारी बहीण कोणतीही धोका देत नाही. बहिणीचे नाते यांना समजलं हे दुर्दैव. बदलापूरमधील आरोपीला शिक्षा फाशी झाली असती तर मी व आणि अनेक महिलांनी मुख्यमंत्र्यांच्या घरी जाऊन ओवाळणी केली असती. RR Patil असताना महिला सुरक्षा बाबतीत असं घडत होतं का? यांना फक्त पक्ष फोडायचे आहेत. आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्यांना येणाऱ्या निवडणुकीत पाडायचं आहे. मोफत शिक्षण देणाऱ्या मुलींना फी भरावी लागत आहे. GR आला नाही असं सांगत आहेत. देवेंद्र फडणवीस यांचा राजीनामा पाहिजे. कॉन्ट्रॅक्टरची चौकशी झाली पाहिजे. राज्याला दिल्लीपुढे मुजरा करणारा मुख्यमंत्री नसावा.
गेले ते ते 50 खोके एकदम ओके, ते 50 घेऊन विकले गेले. म्हणून आम्ही जाणार नाही. आम्ही महिला स्वाभिमानी महिला आहोत, आम्हाला अभिमान आहे. आणि हे 10 गेले म्हणून तुम्ही विकाऊ नाही आहात हे पण त्यांना कळलं पाहिजे. त्यांना काय वाटलं, 1500 रुपये घ्या, घ्या नातं विकत. त्याला व्यवसाय म्हणतात. नात्या आणि व्यवसायातलं अंतरच यांना कळलं नाही. प्रेमात पैसे नसतात आणि व्यवसायात प्रेम नसतं. व्यवसायात प्रेम करत बसला तर झालं मग कल्याण. खरं आहे की नाही? व्यवसायात पैसे हेच असतात म्हणून त्याला व्यवसाय म्हणतात. आणि नातं हे नातं असतं. मी कधीतरी कोणाचं तरी याच राज्यात स्टेटमेंट ऐकलं की अरे एक बहीण गेली तर काय दुसरे येतील, असं नसतं. बहिणीचं नातं यांना समजलं नाही हेच तर दुःख आहे हो. आणि 1500 रुपये किंमत लावली भाऊ बहिणीच्या नात्याला या सरकारने स्टिकर लावून टाकलं की 1500 रुपयाला बहीण भावाचं नातं असतं. दुर्दैव आहे. अहो जर यांनी त्या माणसाला फास्ट ट्रॅकनी फाशी दिली असती ना तर या राज्यातली प्रत्येक महिला मुख्यमंत्र्याच्या घरी जाऊन ओवाळला असता आणि अभिमान मानला असता. मी गेले असते, मी स्वतः गेले असते की जर पटकन फास्ट ट्रॅक कोर्ट. आणि त्यातून मला आश्चर्य वाटतं, हे बघा राज्य किती मतभेद असतील, मिंदे असले तरी राज्याचे मुख्यमंत्री आहेत, महाराष्ट्राचा खुर्चीचा मान सन्मान केला पाहिजे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी काय भाषण केलं की आम्ही मावळला बलात्कार झाला, 2 महिन्यामध्ये आम्ही फाशी दिली. कोणाला फाशी दिली, कुठे फाशी दिली सांगा ना. आणि जर खरं असेल ना तर तू गाडी काढ, तू पेट्रोल भर, मी ताट तयार करते, जाऊन आपण हे करू, त्यांचा आपण आज हे करू, सत्कार करू. चला ग पोरीनो, तुम्ही बना लाडू आणि जाऊ सगळे.
खरंच खरंच दुर्दैव आहे. एकच फेकू होते तर फेकू वाढायलाच लागली या राज्यात. त्यामुळे ज्या पद्धतीने या राज्यातल्या, मला सांगा, तुम्ही आता म्हणाल की ताई तुम्ही कशी जबाबदारी घेता, तुम्ही सगळे आठवत असेल, लहान पोरी तुम्हाला आठवतं का नाही, आपली युवती काँग्रेसला मला माहिती नाही, पण जेव्हा RR Patil या राज्याचे गृहमंत्री होते तेव्हा अशी महिलांची छेडछाड होत होती का? मग जर RR आबा हे करू शकत असतील तर देवेंद्र फडणवीस का नाही करू शकत? नाही ते काल तुम्ही आपण आता अशी मागणी आज करूया, दोन मागण्या करूया. एक की हे सगळ्या महिलांच्या विरोधी जे चाललेलं आहे याच्यासाठी आम्हाला देवेंद्र फडणवीसांचा राजीनामा पाहिजे. एक, त्या ज्या नराधामाला जी घाणेरडं कृत्य केलं त्याला फाशी दुसरं. आणि तिसरं, आपली काय मागणी आहे, ज्यांनी कॉन्ट्रॅक्टर केलं त्याची पूर्णपणे इन्क्वायरी झाली पाहिजे. आणि छत्रपतींचा चांगला घाई घाई, मी हात जोडून विनंती करते, घाई करू नका. इलेक्शन झाले 2 महिने तरी चालतील, पण आमचा दैवत येते, आमच्या दैवताचा अपमान करू नका, माझी हात जोडून विनंती आहे.
चांगल्या व्यक्तीच्या हस्ते भूमिपूजन करा म्हणवते.
सरकार तर बदलणारच आहे, सरकार बदलल्यावर चांगल्याच माणसाच्या हाताने ते अस्वस्थ करणाऱ्या घटना महाराष्ट्रात घडतायत. आधी आपण महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचाराच्या विरोधात लढत होतो. या राज्यात प्रचंड महागाई, प्रचंड बेरोजगारी आणि प्रचंड भ्रष्टाचार झाले. आणि हे करत बदलापूरची घटना झाली. आणि बदलापूरच्या घटनेमध्ये ज्या पद्धतीने महाराष्ट्र सरकार किंवा त्यातली पोलीस यंत्रणा यांनी ज्या पद्धतीने ते करायला पाहिजे होतं तसं झाल्यामुळे प्रचंड राग हा राज्यात आहे.
नाही नाही, ओरडतात माणसं, माणसं ओरडतात, नको.
त्यानंतर सरकार जागं झालं, पण सरकार कधी जागं झालं? जेव्हा लोक रस्त्यावर उतरले तेव्हा सरकार जागं झालं. आणि तेवढंच नाहीये, सरकार इतकं असंवेदनशील आहे की सत्तेत असलेले लोक म्हणाले की बदलापूरला ज्या लोकांनी आंदोलन केलं ते बदलापूरचे नव्हते, ते बाहेरचे होते. माझं म्हणणं आहे की एक मिनिट समजून चाला की ते बाहेरचे होते. या राज्यामध्ये जर एखादी चुकीची घटना घडत असेल तर आंदोलन करणं काही चूक आहे? आंदोलन हे आपल्याला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानात दिलेला आपला अधिकार आहे. एका सशक्त लोकशाहीमध्ये आंदोलन हा प्रत्येक नागरिकाचा हा हक्क आहे.
या हक्कापासून पण आपल्याला हे वंचित ठेवायचं. म्हणून जेव्हा आदरणीय पवार साहेब म्हणतात की हे सरकार हे असंवेदनशील आहे, ही भावना आहे लोकांची. हे बदलापूरमध्ये तुमच्याच चॅनलवर मी ऐकलं, आज तुम्ही बोलला. आणि ही काय परिस्थिती आहे राज्यामध्ये, खुर्चीसाठी आणि कॉन्ट्रॅक्टर, यांचे फक्त कॉन्ट्रॅक्टर प्रेमाचे, बाकी कुणावर यांचं प्रेम नाही. कुणाला बहीण आठवली नव्हती लोकसभेमध्ये, लोकसभेच्या रिझल्ट नंतर यांना बहिणी आठवल्या, आधी आठवली होती का बहीण कोणाला? तेव्हा इलेक्शन मध्ये सगळं चाललं होतं यांना. कुठली बहीण धक्का देत नाही, लोक देतात, जनता देते. कुठली बहीण, अरे बहिणीचं प्रेम समजलंच नाही यांना, ह्याच तर प्रॉब्लेम आहे या सरकारचा. आणि यांचा प्रॉब्लेम असा आहे की त्यांना वाटतं नाती पैशाने विकत घेतली जातात. तुम्ही 50 खोके एकदम ओके, तुम्ही काय म्हणता मिंद सरकार, तुमचे मिंदेवाले आहेत ना सगळे. तुम्ही म्हणला, कोण म्हणला, तुम्ही फसनवीस म्हणला. ही भावना आहे. आणि आता तुम्ही मला सांगा, ती 10 गेली कुठे? आसामला गेली होती ती, 50-20 का काय गेली ती, ते 50 खोके एकदम ओके, ते 50 घेऊन विकले गेले. म्हणून आम्ही जाणार नाही, आम्ही महिला स्वाभिमानी महिला आहोत, मला अभिमान आहे. आणि हे 10 गेले म्हणून तुम्ही विकाऊ नाही आहात, हे पण त्यांना कळलं पाहिजे. त्यांना काय वाटलं, 1500 रुपये घ्या, घ्या नातं विकत, याला व्यवसाय म्हणतात. नात्या आणि व्यवसायातलं अंतरच यांना कळलं नाही. प्रेमात पैसे नसतात आणि व्यवसायात प्रेम नसतं. व्यवसायात प्रेम करत बसला तर झालं मग कल्याण, खरंय की नाही? व्यवसायात पैसे हेच असतात म्हणून त्याला व्यवसाय म्हणतात. आणि नातं हे नातं असतं. मी कधीतरी कुणाचं तरी ह्याच राज्यात स्टेटमेंट ऐकलं की अरे एक बहीण गेली तर काय दुसरे येतील, असं नसतं. बहिणीचं नातं यांना समजलं नाही, हेच तर दुःख आहे हो. आणि 1500 रुपये किंमत लावली भाऊ बहिणीच्या नात्याला, या सरकारने स्टिकर लावून टाकलं की 1500 रुपयाला बहीण भावाचं नातं असतं, दुर्दैव आहे. अहो जर यांनी त्या माणसाला फास्ट ट्रॅकनी फाशी दिली असती ना, तर या राज्यातली प्रत्येक महिला मुख्यमंत्र्याच्या घरी जाऊन ओवाळलं असतं आणि अभिमान वाढला असता. मी गेले असते, मी स्वतः गेले असते की जर पटकन फास्ट ट्रॅक कोर्ट. आणि त्यातून मला आश्चर्य वाटतं, हे बघा राज्य किती मतभेद असतील, मिंदे असले तरी राज्याचे मुख्यमंत्री आहेत महाराष्ट्राचा, खुर्चीचा मान सन्मान केला पाहिजे.